आणि या प्रथम दिवशी नक्की श्रीमद् भागवत पुराण हा ग्रंथ काय आहे हे आपल्याला समजलं पाहिजे. दुसरी गोष्ट अशी, ज्यावेळेस आपण श्रीमद् भागवत पुराण असा असणारा कार्यक्रम करतो किंवा कथा श्रवण करतो तर ती नुसती कथा नाही, तर साक्षात असणारे श्रीकृष्ण भगवंत या ग्रंथामध्ये असणारे विराजमान आहेत. जी आपण आरती म्हणतो त्या आरतीच्या द्वारे संपूर्ण या आरतीमध्ये असा अर्थ आहे की हा ग्रंथ नाही, हा साक्षात श्रीकृष्ण भगवंत आहे आणि आपण तसं मानलं पाहिजे. कारण 4 वेद, 6 शास्त्र आणि 18 पुराण यांचं संपूर्ण असणारं सार हा एकमेव असा ग्रंथ आहे ज्याच्यामध्ये याच्या संपूर्ण ग्रंथाचं आणि शास्त्राचं असणारं सार आहे. ज्यावेळेस संपूर्ण असणाऱ्या देवता मंडळींना हे कळालं की भागवत ग्रंथ, भागवत पुराण श्रवण केल्याच्या नंतर जे असणारं स्वर्ग आहे तो प्राप्त होतो किंवा या संसार सागरामधून मुक्त होता येतं. तर कुठला संसार सागर? जन्माला येणे आणि मरण पावणे ही एक आपली क्रिया आहे. क्रिया म्हणण्याच्या ऐवजी आपण हे म्हणू की ज्यावेळेस आपण जन्माला येतो हे त्याच दिवशी आपल्याला माहीत असतं की कधी ना कधी आपल्याला मरावं लागणार आहे. आणि मग असे कितीतरी आपले जन्म होतात आणि कितीतरी वेळा आपण मेलो, मरण पावलो. मग ह्या साखळीमधून बाहेर पडण्यासाठी काय उपाय आहे का? तर तो म्हणजे भागवत ग्रंथ. यामध्ये असणारी कथा, यामध्ये असणारं ज्ञान जो कोणी व्यक्ती ऐकतो त्याचा असणारं भाग्य उदयाला येतं आणि त्याला परत जन्म या कलियुगामध्ये भेटत नाही.
होईल हा सोपा सिद्ध पंथ, होईल हा सोपा.
तीर्थ पंथ होईल हा सोपा, तीर्थ पंथ होईल हा सोपा.
जन्म मरणाच्या खुंटतील खेपा, होईल हा सोपा सिद्ध पंथ, होईल हा सोपा सिद्ध पंथ, होईल हा सोपा सिद्ध पंथ.
जन्म मरणाच्या सुटतील खेपा, होईल हा सोपा सिद्धपंथ.
होईल हा सोपा सिद्ध पंथ, होईल हा सोपा सिद्ध पंथ. जन्म मरणाची असणारी जी आपली खेप आहे ही खेप आपली चुकेल ज्यावेळेस आपण हा भागवत ग्रंथ श्रवण करू. ज्यावेळेस ब्रह्मदेवाला ही गोष्ट कळाली की भागवत महात्म्य इतकं पवित्र आणि इतकं असणारं ज्ञानपूर्ण आहे, तर मग भरपूर असणाऱ्या देवतांनी एकत्रित आले आणि त्यांनी दोन पारडे जे असतात एका साईडला संपूर्ण असणारे वस्तू ठेवल्या, ग्रंथ ठेवले आणि एका साईडच्या असणाऱ्या पारड्यामध्ये भागवत ग्रंथ ठेवला आणि मग तुलना करण्याची प्रयत्न केला की नक्की शास्त्र मोठे का भागवत ग्रंथ मोठा. कितीतरी ग्रंथ ठेवले, कितीतरी शास्त्र, कितीतरी पुराण ठेवले, तरी सुद्धा भागवताचं असणारं जे पारडं आहे ते खाली उतरत नव्हतं. एकच असणारा भागवत ग्रंथ ज्या त्यावर पारड्यामध्ये ठेवला त्यावेळेस ते पारडं असणारं जड झालं आणि सगळ्यांना याची खात्री पटली की जर हा भागवत ग्रंथ श्रवण केला तर नक्कीच असणारं स्वर्गप्राप्ती होईल आणि या संसार सागरामधून असणारं बाहेर पडता येईल. आणि मग हा भागवत नावाचा असणारा जो ग्रंथ आहे सगळ्यात आधी सुरुवात कुठून झाली सांगण्यासाठी, तर सगळ्यात आधी जे असणारे शेषनागावरती शयन करत असतात, जे क्षीरसागरामध्ये राहतात, अशा असणारे विष्णू भगवंतांनी ब्रह्मदेवाला असणारी ही कथा श्रवण केली. ब्रह्मदेवांनी सगळ्यात सुरुवातीला एका मनुष्याला म्हणजे नारदजींना सगळ्यात प्रथम असणारी भागवत नावाची कथा त्यांना श्रवण केली. आणि हीच असणारी भागवत कथा ज्यावेळेस नारदजींनी व्यास महर्षींना सांगितली आणि व्यास महर्षींनी ही कथा सुतांना सांगितली आणि सूत हे शौनकांना सांगत आहेत. आणि ज्यावेळेस ही असणारी भागवत कथा या आळंदी या क्षेत्रामध्ये मी तुम्हाला वक्ता म्हणून श्रवण करवत आहे आणि तुम्ही श्रोते म्हणून ही कथा 7 दिवसापर्यंत ऐकणार आहात. मग 7 दिवसापर्यंतच का कथा श्रवण करावी हा पण प्रश्न आपल्या मनात येतो की एक दिवस का नाही ऐकायची, 2 दिवस का नाही ऐकायची. तर याचं कारण आहे, ज्यावेळेस नारदजी तीर्थयात्रा करत भगवंताचं नामस्मरण करत ते त्रिभुवनामध्ये प्रवास असणारे करत होते आणि सतत असणारे ते फिरत असताना तिन्ही लोकांमध्ये ज्यावेळेस ते तीर्थयात्रा करत करत ज्यावेळेस बद्री केदारनाथ या ज्या घाट आहे त्या परिसरामध्ये ते जेव्हा गेले आणि तिथं असणारे त्यांना चौघजण भेटले, जे सना
तुम्ही सनकादिक संत, तुम्ही सनकादिक संत,
तुम्ही सनकादिक संत,
तुम्ही सनकादिक संत,
तुम्ही सनकादिक संत, तुम्ही सनकादिक संत,
तुम्ही सनकादिक संत, तुम्ही सनकादिक संत.
म्हणविता कृपावंत, म्हणविता कृपावंत, एवढा करा उपकार, एवढा करा उपकार.
विता कृपावंत, मनवीर कृपावंत, एवढा करा उपकार, एवढा करा उपकार.
देवा सांगा नमस्कार, देवा सांगा नमस्कार, एवढा करा उपकार, एवढा करा उपकार.
देवा सांगा नमस्कार, देवा सांगा नमस्कार,
एवढा करा उपकार, एवढा करा उपकार. बोलिए गोपाल कृष्ण भगवान की जय. महामुनी शुकाचार्य महाराज की जय. जय जय श्री राधे श्याम. आणि ज्यावेळेस नारदजी ज्यावेळेस त्यांना भेटतात त्यावेळेस त्यांना चौघ जण असणारे त्या ठिकाणी दिसतात. ते म्हणजे कोण? सनक, सनंदन, सनातन आणि सनत कुमार हे असणारे चौघ त्या ठिकाणी त्यांना भेटले. नारदजींनी त्यांना असणारा नमस्कार केला आणि नमस्कार केल्याच्या नंतर ज्यावेळेस सनकादिकांनी नारदजींना प्रश्न विचारला, नारदजी तुम्ही असणारे त्रिभुवनामध्ये असणारा विहार करत असतात आणि त्रिभुवनामध्ये ज्यावेळेस तुम्ही असणारा विहार करता त्यावेळेस असं कधीच झालं नाही की तुम्ही असणारी इतकी दुःखी दिसता किंवा कुठला विचार करता, परंतु असं काय झालं की तुम्ही इतका विचार करत आहात आणि कुठून आलात तुम्ही, कुठं जात आहात, काय प्रयोजन आहे तुमचं, असा प्रश्न विचारल्याच्या नंतर नारदजीने सांगितलं, ब्रह्मन, ज्यावेळेस मी भगवंताचं नामस्मरण करत होतो त्यावेळेस मी भरपूर वेळा असं ऐकलं होतं की पृथ्वी तलावरती ज्या काही गोष्टी घडतात किंवा जे मानव आहेत त्यांची दिनचर्या, त्यांचं असणारं राहणीमान हे मला पाहावंसं वाटलं आणि पृथ्वीवरती मी कधीच भ्रमण केलं नाही. आणि जेव्हापासून कलियुगाची असणारा प्रारंभ झालेला आहे तेव्हापासून मी पाहतोय की काहीतरी या पृथ्वी तलावरती बदललेलं आहे, काहीतरी नवीन प्रकार घडत आहे, म्हणून मी या ठिकाणी आलो. भरपूर असणाऱ्या नद्या, तीर्थक्षेत्र, तीर्थस्नानावरती गेलो मी. असं कुठलं स्थान नाही की ज्या ठिकाणी मी गेलो नाही. परंतु ज्यावेळेस मी भ्रमण करत करत असताना मला काही गोष्टी अशा लक्षात आल्या की अगोदर जो पृथ्वी तयार केली होती पंचमहाभूतापासून, आणि ज्यावेळेस पंचमहाभूतापासून ही पृथ्वी तयार केली होती तेव्हाच्या पृथ्वीमध्ये आणि आत्ताच्या पृथ्वीमध्ये भरपूर असणारा बदल आहे. कारण कलियुगाचा प्रारंभ झाला तेव्हापासून जे काही पृथ्वी तलावरचे राहणारे लोक आहेत त्यांच्यामध्ये माणुसकी नावाचा असणारा जो प्रकार आहे तो कमी, आपुलकी नावाचा असणारा प्रकार कमी, परंतु पैशाचं असणारं नातं जास्त पाहायला भेटलं मला.
ऐका कलीचे महिमान, ऐका कलीचे महिमान,
ऐका कलीचे महिमान,
ऐका कलीचे महिमान, ऐका कलीचे महिमान,
ऐका कलीचे महिमान, ऐका कलीचे महिमान,
कलीचे महिमान, ऐका कलीचे महिमान.
असत्यासी रिझले जन, असत्यासी रिझले जन.
असत्यासी रिझले जन, असत्यासी रिझले जन.
पापा देती अनुमोदन, पापा देती अनुमोदन.
पापा
दिधले अनुमोदन, पापा दिधले अनुमोदन.
करती हेळन संताचे,
करती खेळन संताचे,
करती हेळन संताचे.
करती खेळन संताचे.
ऐका कलीचे महिमान, ऐका कलीचे महिमान, ऐका कलीचे महिमान, ऐका कलीचे महिमान.
ऐका कलीचे महिमान, ऐका कलीचे महिमान, ऐका कलीचे महिमान, ऐका कलीचे महिमान. बोलिए गोपाल कृष्ण भगवान की जय, महामुनी शुकाचार्य महाराज की जय, जय श्री राधे श्याम. आणि मी ज्यावेळेस भ्रमण करत होतो त्यावेळेस एक गोष्ट माझी लक्षात आली की या ठिकाणी लोक प्रेम किंवा एकजुटपणाने असणारे राहत नाहीत. जर दोन सख्खे भाऊ भाऊ असतील तर ते जमिनी करता, पैशा करता, कुठल्या तरी साधारण गोष्टी करता नातं तोडत आहेत. मग ती जमीन असेल, काही असेल इतर गोष्टी, परंतु ते रक्ताचं असणारं नातं विसरून एकमेकांमध्ये असणारं भांडण करीत आहेत. या ठिकाणी जे मुलं आहेत ते आईवडिलांचा आदर न करता, त्यांची सेवा न करता त्यांचा असणारा अनादर करत आहेत. आणि मला ह्या सगळ्या गोष्टी लक्षात आल्याच्या नंतर ज्यावेळेस मी वृंदावनामध्ये पोहोचलो आणि वृंदावनामध्ये गेल्याच्या नंतर यमुना नदीच्या तीरावरती मी गेलो आणि तिथं बसल्यानंतर मी शांतपणे असणारा विचार करत होतो की इथून पुढं काय केलं पाहिजे आणि या पृथ्वीवरती काय घडत आहे. तेवढ्यात माझ्या कानावरती एका आवाज आला, एका स्त्रीचा.